हाय फ्रेंड, मी तुमची सर्वांची लाडकी दिव्या. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही सगळे असे फॅमिली कुठे चाललोय? तर माझा भाऊ रेडी झालेला आहे आता आणि पप्पा तर रेडीच आहे आणि मम्मी, ही माझी मम्मी आणि ते माझे पप्पा. पप्पाशी तुमची जास्त ओळख नाही आहे, मी मला ओळख करून देते. हे माझे पप्पा आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या गावाला.
हॅलो.
तर बघू आता आपण कुठे चाललोय, तुम्हाला नक्की शेअर. सगळ्यांचं असं खाणं झालंय. मम्मी कसं आहे?
एकदम सुंदर.
पप्पा, वीरेन. फायनल. तर आज आम्ही इतकी नटून थटून, मम्मी नाही है तुम्हारे पास स्टॉल है. तर आता चाललोय आम्ही कुठेतरी, तुम्हाला दाखवते मी आम्ही कुठे चाललोय. आणि आता आम्ही वडापाव खायला आलेलो. वडापाव आपला खाऊन झालाय. चला, ते आहे पप्पा आणि आता आम्ही चाललो आहोत कुठेतरी दूरच. आता सगळे असे बसले ते आणि पप्पा तर रेडी आहे, सगळे असे रेडी.
पेट्रोल टाकायचं ना आता?
110 टाका, 105 टाका, 200 टाका म्हणा, 300 टाका.
दोन साईड का?
200 टाका हो.
आपल्याला माहिती कन्फर्म दिली पाहिजे तरी संपूर्ण माहिती कमी. रावशे जॉईनिंग दिलाय का? कितव्या स्टेपला आहे बाळा? कितव्या स्टेपला आहे रावशे? रावशे कितव्या स्टेपला आहे? ते माहिती मिळली पाहिजे.
गुलाबाचे माल नाही ते संपलेले, फ्रेश माल आहे.
अहो द्या की, एवढं तेवढं होतं का मग?
बरं, कॅरेट.
आपल्या सकट दाजीतून. हो का, ही घ्या, ती नको, क्लेश पडले, ही घ्या.
चांगलं आहे.
नाही नाही, घ्या, खराब निघला, दाखवा आम्हाला.
कापून
नको, कापू नका. हा ना, त्याला काय करायचे? लगेच नाही करायचं.
चांगलं आहे ती.
नको नको, ही घ्या. हे किती ह्याला काय? ते त्यातलंच आहे. एकाच कॅरेट मधले. नका कापू, कापून कसं आहे? कापू कसं आहे? कापून टाकलं. द्राक्ष किती आली?
मम्मी.
मागून ना. हे काय रोड चाललंय बघा. हो. नाही, काय हा.
रोडचं काम चाललं. रोड बनवायचं.
परत असा हवंच का?
हा.
का बरं?
सरळ करायला, सरळ काढा, सरळ टन काढायचं.
हा ना, ती टनल त्रास होतोय म्हणून का? हे पण वरून काढलाय दादा.
हा, मग सरळ करायला.
चालेल, काय सरळ करून घ्यायचा आणि जुना रोड बंद, याला खर्च झालेला.
हा. त्याला काय?
तिथे आपल्याला गावणार नाही मम्मी.
चार दे ना.
काय मारताय? कुणी कामाला लावलं तुम्हाला? मम्मी मम्मी मम्मी, तुझ्या नवऱ्याला कामाला लावलं.
मग कोण करायचं इथं? आम्हाला होत नाही म्हणत गावा यांना बोलवायचं 8, 5, 20.
काम कराय बाई.
हा.
बाई, पप्पा काम करतात. मम्मी, घरी कशी म्हणतात?
काय नाहीत म्हणत, मस्त करतात.
माझ्या ताईंना दादांना अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या पूनम अंकुश यूट्यूब चॅनेलमध्ये.
मी आत्ता आलो, मग बघितलं ना साप होता त्याच्यात.
तर तुम्हाला आज मी खूप आनंदी आहे, खुश आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्कीच करत जा. तर मी आलेले आहे माझ्या माहेरी. तर चिवताईचा ओमचा हट्ट होता की आईकडं अण्णाकडं जायचं आहे म्हणून, तर आत्ताच आम्ही पोचलेलो आहे.
अयो, तुला यायचं होतं.
ते तुमच्याशी काही शेअर केलेलं नाही, कारण दाजी तुमचे घरी थांबतच नव्हते ना. आले आले बघा आमच्या पप्पांनी फिटर आहे ते, तर त्यांनी बघा तशा पद्धतीने कूलर बनवलेला आहे. एकदम निंजा टेक्निक वापरूनच कूलर बनवला आहे. आणि इकडे जावाई बुवा लगेच झोपलेले आहेत, आहे का नाही?
काम करून पाय
लागली का झोप? आणि पाणी मारलं जावाईंनी आले आल्या. तुमच्याशी तो व्हिडिओ पण शेअर करल. तर बघा, आणि आईचं काय चाललंय तुम्हाला दाखवते मी.
पप्पा.
तर बघा इकडं, आणि इथं कॅनलचं पाणी पण आहे आमच्या आईच्या घरापासून, म्हणजे इथून माझ्या माहेरातून कॅनल जातो. तर तिथं बघा असं कोंबड्याची जाळी वगैरे आहे. तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, तर दाखवते तुम्हाला. इकडं पाणी वगैरे आलेलं आहे, खूप पाणी आहे. आता ऊन खूप वाढलेलं आहे, जळायला लागत होत्या गाडीवरती. त्यामुळे दाखवते तुम्हाला. इथं आहेत अण्णा आणि इकडे सगळी बच्चे कंपनी गोळा झालेली आहे, हो म्हणते.
ए, या डब्यात हे पाणी चांगलं.
आणि बघा इकडं पाणी कसं खळखळ खळखळ वाहते, भयानक पाणी वाहते. इकडं केळी लावलेली आहे अण्णांनी वाटतं. तर ऊन खूपच आहे. तर म्हटलं तुम्हाला दाखव, पाठीमागं डोंगर दिसतोय, पण सगळं डोंगरावरचं गवत वाळून गेलेलं आहे. आहे ना ताई? ताई तू कसं वाटतं इकडं आल्यावर, आईकडं आल्यावरती?
हा, मला काय नाही चांगलं वाटत.
आणि माहेर गरीब असो या श्रीमंत, महिलांना खूप प्रेम असतं माहेरवरती लिकीला, तसेच मला पण आहे. प्रत्येकाला या वाटतं कामाच्या ह्यानी होत नाही, यायला राहायला मिळत नाही, पण आम्ही उभे उभे येतो आणि जातो. तर बघा इकडे ह्यांनी पाणी वगैरे मारून थंड केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. ते बघा इथं ह्यांची झोप चाली. अण्णा तिकडे करंट येतो, हात लावू नका. तर बघा आमच्या अण्णांनी असं बनवलं या, अगोदर इथं बनवला होता. काय पाणी येतंय ना. आणि इकडं आहे एकच गाई आहे आणि सगळं हे दिसत असं तुम्हाला भंगार, कारण वडील माझे फिटर आहेत, त्याच्यामुळे इकडं सगळं तुम्हाला भंगार दिसत असणार आहे. ही मशीन आहे, सगळं सगळं हे असंच दिसतं, सगळी का भंगार. बघा इकडं पण आहे भंगार, म्हणजे त्यांच्या कामाच्या वस्तू त्या, मी म्हणते माझ्या भाषेमध्ये.
पाणीच घाण आहे त्यात, किती घाण आहे त्या पाण्यात.
ते बघ बघा, हे बघा तो का तिकडं सगळं असं जे आहे ते आई कोंबड्यांची जाळी वगैरे या.
इकडं पण आहे, हे तर बघा इथं पण आहे, अगदी सगळीकडेच आहे.
चालू करा, चालू करा की पाण्यात.
अगोदर ह्या ड्रममध्ये केलं होतं अण्णांनी ते, आता या ड्रममध्ये केलं आहे.
ड्रम करंट येतो पाणी. वाटर बसला.
बघा हे केले कूलर, कूलरची टेक्निक एकच नंबर आहे. बोरचं पाईप वगैरे सगळं ही पेटीच केली बघा. हो का, याच्यात पण सामानच सगळं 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 माहेरात गेलं की सगळं रिपेरिंगचे सामान भेटतंय. तर आई करते तुम्हाला दाखव. आणि ओम बसला इथं. कुठं साप आहे बाळा?
जा की पवायला.
तर साध्या मारायला लाव का?
नको नको, कपडे कपडे नाही आणलेली.
नाही मला तू बोंगळा होईन बोंगळा.
हा, जा, जा.
आंड्रीट काढ, आंड्रीट आंड्रीट जा.
तुम्ही पण चला.
हे काढ, बाकीच काढून ठेव. आंड्रीट राहू दे.
हे जाणार का पोवायला?
हा.
नको जाऊ बाळा, पाणी हे पाणी खराब असतं वरून.
हा.
पाहू दे. जा
इथं मोटर निकर, नको नको मोटर निकर, गरम झालंय ओमला.
जा आता जा बने.
आता आलेले आहे मी घरामध्ये, गरम होतंय की काय. आणि आई दिसते का तुम्हाला?
मम्मी, हॅपी रंगपंचमी, हॅपी रंगपंचमी.
तर आज मटणाचा बेत आहे जरा. नको नको कलर लावू नको,
बघ ना आई, तुम्हाला सगळ्याला हॅपी होळी.
नको लावू सर. ते कशाचं आणले तर चालली आहे आईचं चालले कांदा वगैरे चिरायचं.
क्लीन करते ना.
मटण आणलेलं आहे आमच्यासाठी. आता आमच्या स्वामींचे उपास सुटलेले आहे, त्याच्यामुळे आम्ही खातोय आता नॉनव्हेज. काय काय कांदा तिखट आहे का डोळ्याला पाणी आलं बाई.
हा.
इकडची खिडकी उघडी कर ना ग. तर खिडकी नाही बाबा, घडीभर हवा येत नाही का.
दुरुळा येतो म्हणून नाही का?
तर बघा इथं खिडकी आहे, खिडकीतनं दाखवतो बाहेरचं you location बघावं का. <laughs> सगळं असंच आहे. तर चला आपलं माहेर काय लय आहे हे नाही, एकदम साधं सुधंच आहे. आणि चाकू कापा लागा आई. तर मी जरा बसणार आहे बाहेरच.
नाही का? का?
इथे आणलेलं आहे पातेल्यात पाणी, आता मी खाणार आहे द्राक्ष. तर या तुम्ही पण खायला. तर द्राक्ष आणले, खायचेत का
नाही का?
तुला खायची का? आणि ही माझी मैत्रीण आहे, लय जीवलग मैत्रीण आहे.
त्यांना नाही.
इकडं आल्यावर भारी वाटतं जरा कधीतरी, पण राहिला.
गावाकडली माणसं तशातली नाही.
आणि आम्ही लय हाय फाय सिटीमध्ये आहे का?
हा.
हा
तसंच आहे ना ग, दररोज तुम्ही बाजारात जाता.
नवीन नवीन बघायला भेटतं.
आ? गाडी कधी घेतली?
ती वय आत्ता घेतली,
कधी ग?
आज 8 दिवस झाले.
किती बसली?
तिथं लय घाण पाणी आहे.
आणि बघा आता मामाच्या गावाला आलं की लहान मुलांचा हट्ट, तिला आता आंघोळ करायची, गरम होते.
इथं करतो ना. नाही नाही, इथं इथं तिकडं पण लय नको.
बोरला कर, बोरायला मग
इथं इथं इथं
जा आता.
पण ते खोल पाणी ताई.
नाही, अलीकडे आहे अवेलेबल.
ए त्याला धर पिणे आणि बांध. धर.
बांधा तुम्ही, बांधा तुमच्या पद्धतीने.
काढ चटी, काढ कपडे.
नाही तुमच्या पद्धतीने.